चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते.
असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर राखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे दांडगा इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर राखुनी नजरेवरती आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. मनाने दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, नेतृत्व शानदार, असं सर्वसमावेशक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजेच आपले देवरे सर सुधाकर गंगाधर देवरे. आज निरोपाच्या क्षणी त्यांच्या जीवनाचा होणारा हा परिचय. जगातील सर्वात मोठं आव्हान म्हणजे बाप. जगातील सर्वात मोठं आव्हान म्हणजे बाप. शोधून मिळत नाही पुण्य, सेवार्थाने व्हावे धन्य. कोण आहे तुझ विन अन्य, आई तुझ विन जग हे शून्य, तुझ विन जग हे शून्य. गंगाधर आणि इंदुबाईच्या पोटी जन्मलेलं हे रत्न आपल्या कारकिर्दीने जीवन घडवीत होतं आणि याच करंजाड या गावामध्ये, बागलाण तालुक्यातील करंजाड या गावामध्ये पाच जून एकोणीसशे सहासष्टला या शेतकरी कुटुंबामध्ये सुधाकरचा जन्म झाला. करंजाड येथील ग्रामीण भागामध्ये मराठी शाळेमध्ये शिकले ते. त्यानंतर ते तेथीलच माध्यमिक हायस्कूलमध्ये शिकले आणि हळूहळू वीस सहा एकोणीसशे एकोणनव्वदला स्वतःचं डी एड हे व्यावसायिक प्रशिक्षण कंप्लीट करून त्यांनी वीस सहा एकोणनव्वद ते सहा सात सत्त्याण्णव निफाड देवगाव येथे पहिली नोकरी स्वीकारली. अतिशय आनंदाचा क्षण होता आणि या दरम्यानच आनंदाचा आनंदाची वेळ म्हणजे आयुष्याची वाटचाल. आयुष्याची वाटचाल दोघे मिळून चालू, संकटे कितीही येऊ देत दोघे मिळून झेलू. आणि हे संकट झेलण्यासाठी आपल्या जीवनात आपली जीवनसंगिनी सहचारिणी साधना हिने पदार्पण केलं. सौंदाणे येथील पवार कुटुंबातील ही लेक आपल्या जीवनाला समरूप ठरली, एकसार्थ ठरली. विवाह म्हणजे एक बंधन, एक नातं जाणीवेचं, नव्याने जुळणारी रेशीमगाठ, एक स्वप्न दोन डोळ्यांचं, नवी सुरुवात जीवांची, एक होणं दोन श्वासांचं, मोर पीस विश्वासाचं आणि खरं होणं भासांचं, असं छान एकरूप जीवन आपलं चाललेलं असतानाच आपण एकोणावीसशे सत्त्याण्णव तो दोन हजार एक पर्यंत आपण येवला येथील देवठाण या ठिकाणी सेवा दिली. दोन हजार एक ते दोन हजार सात येथे चांदवडमधील दरेगाव येथे आपण सेवा दिली. या दरम्यानच आपल्याला गोंडस असे दोन लेकरं झाले, जे आज अतिशय चांगल्या अशा हुद्द्यावर काम करत आहेत. Sushant Sudhakar Deore B E mechanical हाही आज उत्कृष्ट इंजिनियर आहे. त्याची Mrs Priyanka Sushant Deore B pharmacy झाली आहे आणि त्यांना एक अवध नावाचं छोटंसं गोंडस लेकरू आहे. दुसरा मुलगा Shubham Sudhakar Deore B S C agri with M B A झाले आणि त्याची मिसेस प्रांजल शुभम देवरे ही सुद्धा सायकोथेरपिस्ट आहे आणि तीही आपल्या कुटुंबाची साथ चालवण्यात तुम्हाला शंभर टक्के मदतच करत आहे. आपलं कुटुंब कीर्तीने, शैक्षणिक कीर्तीने समाजामध्ये नाव काढत आहे आणि असं करता करता आपणही जीवनामध्ये मार्गक्रमण करत आहात. ध्येय उंच असेल तर झेपी उंच घ्यावी लागते. आपण परमार्थ करत आहात, लोकांच्या लेकरांना शिकवत आहात, मग आपल्या मुलांना काय हो कमी असणार? निस्वार्थपणे सेवा दिल्यामुळे आपले मुलं उच्च अशा हुद्द्याला लागले आहेत. कधी नसावी सुट्टी मजला, न कधीच यावा उन्हाळा. कधी नसावी सुट्टी मजला, न कधीच यावा उन्हाळा, अशी असावी माझी शाळा, यावा न मजला कंटाळा, यावा न मजला कंटाळा. अतिशय हुरूपाने आपण शाळेचं कामकाज बघतात. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जो जळतो, जीवनाचा अर्थ खऱ्या शिक्षकामुळे करतो आणि हाच खरा शिक्षक आपल्यामध्ये दिसून आला. आपण नेहमीच काम करताना शिस्त, भावना, निस्वार्थ भावनेने आपण नेहमी मार्गक्रमण करत गेले आणि म्हणूनच आज आपण यशाच्या उच्च शिखरावर पोहोचला आहात. कारण स्वप्न मोफतच असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना किंमत मोजावी लागते आणि ती आपण शंभर टक्के मोजली आहे. शैक्षणिक प्रवाहाबरोबरच आपण घरी शेतावरही शेतकऱ्याचंच लेकरू म्हटल्यावर आपण नेहमीच स्वतःच्या आवडीने काम केलं. शेतावर माझा उभा पांडुरंग, शेतावर माझा उभा पांडुरंग, शिवाराला शेला हिरवा अभंग, शिवाराला शेला हिरवा अभंग. आणि असा हा शेतीचा राबरूप बघून नक्कीच आपल्या कष्टाचीही जाणीव होते. पेरणी कधी करायची, कुठे करायची आणि कशाची करायची हे पेरणाऱ्याला समजलं की पेरणी वाया जाणार नाही. मग ती धान्याची असो, शब्दाची असो अथवा संस्काराची. आणि ही संस्काराची जाण आपल्या कुटुंबाकडे बघून नक्कीच होते. आनंदी चेहरा तुमची शान वाढवतो, पण आनंदाने केलेले कार्य तुमची ओळख वाढवतो. आणि हे सर्व आपल्या जीवनामध्ये आपल्या परिमलात दिसून येत आहे. आपण सेवा देत असताना आता दोन हजार अकरा ते दोन हजार अठरामध्ये चांदवड येथील कोकणखेडे या ठिकाणी सेवा दिली. त्या ठिकाणी मागासवर्गीय समाज असतानाही त्या मुलांना शैक्षणिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी धडपड केली. दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस आपण अहिरखेडे येथे आज तागायत सेवा दिली आणि या ठिकाणीही आपण आपल्या शैक्षणिक कार्याचा कर्तृत्वाचा ठसा त्याच पद्धतीने उमटला. आपल्या जीवनामध्ये आपण असंख्य असे विद्यार्थी घडवले जे आज उच्च पदस्थ आहेत, जे आपल्या अध्यापनाची साक्ष देत आहेत. आणि म्हणूनच सर, खरोखर आपल्याविषयी कौतुकाने म्हणावंसं वाटतं, आयुष्याच्या उतरणीला हळूहळू उतरत जावे, चालता चालता पायामधले बळ तेवढे जपत राहावे. कर्तृत्वाची उंची तुमच्या आम्हा सर्वांना ठावे, तुमच्या आठवणीच्या हिंदोळ्यावर नित्य सदा झुलत राहावे, नित्य सदा झुलत राहावे. आपल्या आयुष्याच्या द्वितीय सत्रात म्हणजेच इथून मागे वेळेचं बंधन होतं, पण आता आपल्याकडे स्वैर असा वेळ आहे. प्रबळ असा वेळ मिळून आपण आपल्या मनाची इच्छा पूर्ण करू शकता आणि तुमचे राहिलेले कार्य कंप्लीट करू शकता. म्हणून सर, इथून पुढे आपल्या आयुष्यासाठी, आपल्या आयुर आरोग्यासाठी आमच्या सहृदय शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.